विविध भारती पुणे ठळक बातम्या. भारत पुढील वर्षी नवी दिल्लीत जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचं आयोजन करणार असल्याची घोषणा केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान मंत्री भूपेंद्र यादव यांनी केली. ब्राझीलमध्ये आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या उच्चस्तरीय मंत्रिगटाची काल बैठक झाली, त्यामध्ये यादव यांनी ही घोषणा केली. भारत आणि ब्रिटन या दोन देशांदरम्यानचा अजेय वॉरियर हा आठवा संयुक्त लष्करी सराव काल राजस्थानात बिकानेर इथं सुरू झाला. हा द्वैवार्षिक अभ्यास तीस नोव्हेंबरपर्यंत चालणार असून त्यात भारत आणि ब्रिटन या दोन्ही देशांच्या मिळून दोनशे चाळीस सैनिकांचा सहभाग आहे. शहरी भागात दहशतवाद विरोधी मोहीम चालवणं हा या सैन्य सरावाचा मुख्य उद्देश असल्याचं कर्नल नीरज बेनीवाल यांनी सांगितलं. सोलापुरात IT park उभारण्याच्या दीर्घकाळापासून प्रतीक्षेत असलेला प्रस्ताव अखेर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं राज्य शासनाला सादर करण्यात आला आहे. होटगी इथल्या पन्नास एकर जागेत किमान पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपये खर्चून इमारत बांधकाम आणि मूलभूत सेवा सुविधांसह हे IT park सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीनं मान्यता दिल्यानंतर प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होईल, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या प्रस्तावाबाबत माहिती देताना सांगितलं. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी काढलेल्या आरक्षण सोडतीनंतर राज्य निवडणूक आयोगानं शिफारस केल्याप्रमाणे दोन प्रभागांमध्ये बदल करण्यात आला आहे. प्रभाग तीस मधील ओबीसी जागा महिलांसाठी आरक्षित झाल्यानं प्रभाग एकोणीस मधील महिला आरक्षण रद्द झालं आहे. तर प्रभाग तीस मधील सर्वसाधारण वर्गातील महिला जागेचं आरक्षण रद्द झालं असून प्रभाग एकोणीस सर्वसाधारण गटातील महिलांसाठी आरक्षित झाला आहे. दिल्लीतील इंडियन माउंटेनिअरिंग फाउंडेशननं आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात माउंट एव्हरेस्टसह सात अष्टहजारी शिखरांवर यशस्वी चढाई करणाऱ्या जितेंद्र गवारे आणि आठ वेळा माउंट एव्हरेस्टवर यशस्वी चढाई करणाऱ्या मिंगमा शेर्पा यांना एम एफ गोल्ड मेडल प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात भारतातील प्रथितयश गिर्यारोहक आणि I am एफचे आजीव सदस्य उपस्थित होते. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.